आजच्या सेशन मध्ये आपण फ्रुट्स म्हणजेच फळ वाचूया लेट्स बिगीन बाय रिडिंग द पॅसेज देर इज अ फ्रूट मार्केट नियर माय हाऊस टुडे मॉर्निंग आय वेंट तेर विथ माय फादर टू बाय सम फ्रुट्स दे वर मेनी फ्रूट शॉप्स बट वी वेंट टू द बिगेस्ट शॉप दिस शॉप Had all the fruits. My father asked if I knew the English names of the fruits. I said yes, because our English teacher had taught us the names. He asked me to write the names on a piece of paper. If I got all the names correct, my father promised that he would give me a chocolate. I started writing the names mango, banana, grapes, custard apple, pomegranate, guava, orange, fresh lime, watermelon, pears, papaya, lychee, lemon, jackfruit, and apple. But I forgot the name of one fruit. This fruit was small and in a bunch. It was black and had a seed. My father told me that it is called Java plum. I got very sad because I had failed in the test. But my father said it was okay and he will give me a chocolate. There was a juice shop there. We decided to have juice. My father took orange juice. And I took sugarcane juice. Then we came back home with the fruits. It took us two hours to complete our shopping. Our shopping bags had become very heavy. When we reached home, my mother checked all the items. I liked my visit to the fruit market very much. Article: सर्वथा समझनेचा प्रयत्न फ्रूट मार्केट नियर बाय हाऊस म्हणजेच माझ्या घराच्या जवळ एक फळांचा बाजार आहे टुडे मॉर्निंग आय वेन देर विथ माय फादर टू बाय सम फ्रूट आजच सकाळी मी माझ्या वडिलांबरोबर तिकडे काही फळ विकत घ्यायला गेलो विकत घेणेला इंग्लिशमध्ये म्हणतात बाय बी यू वाय आणि विकण्याला काय म्हणतात सेल ई डबल एल देर वर मेनी फ्रूट शॉप्स अनेक फळांची दुकानं होती बट वी वेंट टू द बिगेस्ट शॉप पण आम्ही सर्वात मोठ्या दुकानात गेलो बिग मोठ बिगर म्हणजे कशाच्या तुलनेत मोठ आणि बिगेस्ट म्हणजे सर्वात मोठ बिगचं ऑपोजिट काय असतं स्मॉल द शॉप हॅड ऑल द फ्रुट्स या दुकानात सर्व फळं होती माय फादर आस्ट इफ आय न्यू द इंग्लिश नेम्स ऑफ द फ्रुट्स माझ्या वडिलांनी मला विचारलं बाबा तुला ह्या फळांची इंग्लिश नावं येतात का आय सेट येस मी हो म्हणालो बिकॉज आर इंग्लिश टीचर हॅट नेम्स कारण आमच्या इंग्लिश शिक्षिकेने आम्हाला नावं शिकवली होती ही आस्ट मी टू राईट द नेम्स ऑन अ पीस ऑफ पेपर त्यांनी मला कागदाच्या एका तुकड्यावर नावं लिहायला सांगितली इफ आय गॉट ऑल द नेम्स करेक्ट माय फादर प्रॉमिस्ड ही वुड गिव्ह मी अ चॉकलेट जर सर्व नावं माझी बरोबर आली तर माझ्या वडिलांनी वचन दिलं मी तुला एक चॉकलेट घेऊन देईन आय स्टार्टेड रायटिंग द नेम्स मी नावं लिहायला सुरुवात केली मँगो बनाना ग्रेप्स कस्टर्ड ॲपल पॉमग्रेनेट ग्वावा ऑरेंज फ्रेश लाईम वॉटरमेलन पेर्स पपया लिची लेमन जॅकफ्रूट अँड ॲपल बट आय फॉट द नेम ऑफ वन फ्रूट ही सगळी नावं तर मी लिहिली पण मी एका फळाचं नाव विसरलो फरगेट भूतकाळ फरगॉट आणि फरगेटचा अर्थ होतो विसरणे दिस फ्रूट वॉज स्मॉल अँड इन अ बंच इट वॉज ब्लॅक अँड हॅड अ सीड हे फळ छोट होतं पण एका गुच्छात होत बंच काळ होतं आणि त्याला एक बी होती सीड म्हणजे बी माय फादर टोल्ड मी दॅट इट इज कॉल्ड प्लम मला येत नाही म्हणून वडिलांनी शेवटी सांगितलं याला म्हणतात जावा प्लम आय गॉट व्हेरी सॅड बिकॉज आय हॅड फेल्ड इन द टेस्ट खूप दुःखी झालो कारण टेस्ट मध्ये नापास झालो होतो ना बट माय फादर सॅड इट वॉज ओके वडील म्हणाले अरे काय त्यात ओके मी तुला चॉकलेट देईन अँड ही विल गिव्ह मी अ चॉकलेट वॉज अ ज्यूस शॉप देअर तिकडे एक फळांच्या रसाचं दुकान होतं वी डिसाईडेव ज्यूस आम्ही ज्यूस घ्यायचं ठरवलं माय फादर टूक ऑरेंज ज्यूस संतऱ्याचा ज्यूस आणि आय टूक शुगर केन ज्यूस शुगर केन साखरेची काडी केन म्हणजे काडी साखरेची काडी म्हणजे काय ऊस शुगर केन म्हणजे ऊस वी केम बॅक होम विथ द फ्रुट्स मग मी घरी आलो फळ घेऊन इट टूक अ टू आवर्स टू कम्प्लीट आर शॉपिंग सगळ्या बाजार संपायला दोन तास लागले आर शॉपिंग बॅग्स हॅड बिकम व्हेरी हेवी हेवी म्हणजे जड त्याचं विरुद्धार्थी काय ऑपोजिट लाइट एल आय जी एच टी आर शॉपिंग बॅग हॅड बिकम व्हेरी हेवीन वी रिच होम माय मदर चेक ऑल दी आयटम्स जेव्हा आम्ही घरी आलो आईने सर्व यादी आणि यादीतल्या सर्व गोष्टी आयटम्स चेक केल्या आय लाइक माय विजिट टू द फ्रूट मार्केट व्हेरी मच मला प्रचंड प्रचंड आवडलं ही जी फळांच्या बाजारात आम्ही गेलो ते चला आता ह्या इंग्लिश फळांना मराठीत आपण काय म्हणतो हे बघूया सो लेट्स बिगिन विथ मिनिंग ऍपल म्हणजेच सफरचंद आणि एक असेल तर ऍपल आणि अनेक असेल तर ऍपल्स त्याला आपण एस लावायचं आहे इतर ऑलरेडी आहे मँगो आणि हे तुम्हाला माहित आहे इज आंबा एक असेल तर मँगो अनेक असेल तर मँगोज ई e एस लावायचा नेक्स्ट इज बनाना बनाना म्हणजे केळ अनेक असतील तर बनानाज ग्वावा उच्चार का त्याचा अर्थ होतो पेरू संत्र म्हणजे ऑरेंज मोसंबी इज Fresh lime. कि लाइम लाइम लाइम, ला फ्रेश लाईम किंवा तुम्ही याला स्वीट लाईम सुद्धा म्हणा आपण खरं म्हणजे लिंबाला सुद्धा अनेक लोक लाईम म्हणतात प्रत्येक लेमनच म्हणतो असं नाही लाईम आणि म्हणून आपण मोसंबीला फ्रेश लाईम स्वीट लाईम असं म्हणू शकतो द्राक्षांना इंग्लिश मध्ये आपण म्हणतो ग्रेप्स नारळ म्हणजे कोकोनट सी ओ सी ओ एन यू टी कोकोनट कलिंगड म्हणजे वॉटरमेलन वॉटरमेलन अखंड शब्द आहे तो वॉटरमेलन फणस ला आपण म्हणतो जॅकफ्रूट जॅकफ्रूट सीताफळ म्हणजे कस्टर्ड ऍपल डाळिंबला इंग्लिशमध्ये म्हणतात पॉमग्रेनेट स्पेलिंग आहे का पी ओ -E r जी आर एन एटी पॉमेग्रेनेट ग्रेनेट पॉमग्रेनेट जे काही असेल स्पेलिंग नीट लक्षात ठेवायचं आहे एम ई जी आर एन ई पॉमेग्रेनेट नास्पती ला इंग्लिशमध्ये म्हणतात पेर एक असेल तर पेर आणि अनेक असेल तर पेर्स जावा प्लम होता ना जे स्टोरीमध्ये मला लिहिता नाही आलं जावा प्लम म्हणजे जांभूळ पपईला इंग्लिशमध्ये म्हणतात पपया एक फळ आहे लिची तुम्ही खाल्लायत कधी तर आठवा बघू लाल रंगाचं असतं बाहेर टोकेरी टोकेरी कवर असतं काढलं की आत अगदी ताडगोळ्यासारखं नरम नरम फळ असतं त्याला आपण म्हणतो लिची इंग्लिशमध्ये पण आणि मराठीत पण त्याचं स्पेलिंग आहे एल आय टी सी एच आय टी सी एच चा उच्चार च होतो कॅच मॅच तसाच च कैरीला आपण ग्रीन मँगो असं म्हणतो आंबाच असतो ना पिकला की हो तो मँगो होतो कच्चा असतो तेव्हा कैरी आपण त्याला ग्रीन मँगो असं म्हणू शकतो नारळ म्हणजे कोकोनट बरोबर पण तो जो झाडावरचा हिरवा काढतो तुम्ही त्याला ग्रीन कोकोनट म्हणू शकता आता हे फक्त ना तुम्हाला थोडी एक्स्ट्रा शब्दांची माहिती देण्यासाठी आहे नारळाला सरसकट कोकोनट म्हणा राईट परंतु कधी कधी तुम्हाला नारळाचं पाणी प्यायचं असतं ना जेवणात जेव्हा आई नारळ वापरते तेव्हा ती आतला नारळ घेते त्याला फोडते आणि मग ते खाऊन त्या नारळाचा जो किस होतो तो आपण जेवणात वापरतो पण आपण जेव्हा पाणी पितो तेव्हा ग्रीन कोकोनट असतो त्याला तासतात आणि मग कापून आपण त्या स्ट्रॉ घालून पितो ठराविक ऋतूत जे फळं मिळतात त्यांना आपण म्हणतो सीजनल फ्रुट्स ऋतू म्हणजे सीझन ऋतू म्हणजे सीझन आणि त्यामुळे जे ठराविक ऋतूत मिळतात त्यांना आपण म्हणतो सीजनल उदाहरणार्थ आंबा तो फक्त एप्रिल मे मध्येच मिळतो कलिंगड पपई सुद्धा ठराविक ऋतूमध्येच मिळतात सुद्धा ठराविक ऋतूमध्येच मिळतात त्यांना आपण म्हणतो सीजनल फ्रूट्स केळ केळ मात्र वर्षभर मिळतं त्याला त्यात केळ इज बनाना इज नॉट अ सीजनल फ्रूट बट मँगो इज अ सीजनल फ्रूट चव फ्लेवर फ्लेवर म्हणजे चव चव घेण्याला इंग्लिशमध्ये टेस्ट सुद्धा म्हणतात टी ए एस टी ई -E, म्हणजे चव घेणं म्हणजे आय टेस्टेड द फ्रूट आणि वेगवेगळ्या चवी असतात ना त्याला आपण फ्लेवर सुद्धा म्हणू शकतो कोणकोणत्या कौन चवी असतात आंबट आंबटचा उच्चार होतो सार स्पेलिंग जरीही एसओ यू आर असलं तरी उच्चार मात्र सार होतो खारट म्हणजे सॉल्टी सॉल्टी का कारण सॉल्ट म्हणजे मीठ आणि म्हणूनच जास्ती मीठ पडल्यावर जेवण काय होतं सॉल्टी कडू म्हणजे बिटर गोड म्हणजे स्वीट तर फ्लेवर्स चवी कोण कोणत्या स्वीट गोड बिटर कडू सार आंबट आणि सॉल्टी म्हणजे खारट सर्वात लहान म्हणजे स्मॉलेस्ट आणि सर्वात मोठा म्हणजे बिगेस्ट हे जे ई टी लागतो ना एस्ट शब्दाच्या मागे त्याच्यामुळे ते सर्वात होत मग स्मॉलेस्ट असेल तर सर्वात लहान बिगेस्ट असेल तर सर्वात मोठ बंच बंच नाही नुसतं बंच बंच चा उच्चार बंच चा अर्थ होतो गुच्छ ज्यूस म्हणजे रस फळांचा रस म्हणजे फ्रूट ज्यूस साल असतं ना फच आपण त्याला स्किनच म्हणतो आपल्या माणसाच्या शरीराला पण स्किन म्हणतो फळांच्याला पण स्किन म्हणतो त्या स्किन, स्किन सोडण्याला पील असं म्हणतात एक बी असेल ना तर सीड असत अनेक बिया असेल तर ते होत सीड एक म्हणजे सिंगल आणि अनेक म्हणजे मेनी आणि खूप साऱ्या असतील म्हणजे त्याचा उच्चार होतो सेव्हरल व्हेरी क्विकली चलो लेट्स गो थ्रू द वर्ड्स वन मोर टाइम ऍपल सफरचंद मँगो आंबा बनाना केळ ग्वा पेरू ऑरेंज संत्र फ्रेश लाईम स्वीट लाईम मोसंबी ग्रेप्स द्राक्ष कोकोनट नारळ वॉटरमेलन कलिंगड जॅकफ्रूट फणस कस्टर्ड ॲपल सीताफळ पॉमग्रेनेट डाळिंब पेर्स नासपती जावा प्लम जांभूळ पपई आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पपया लिची ला लिचीज म्हणतात ग्रीन मँगो म्हणजे कैरी ग्रीन कोकोनट म्हणजे झाडावरचा तो हिरवा नारळ सीजनल म्हणजे फक्त ठराविक ऋतूत मिळणारा त्याला सीझनल का म्हणतो सीजन म्हणजे ऋतू फ्लेवर म्हणजे चव फ्लेवर्स म्हणजे चवी चव घेण्याला टेस्ट म्हणतो कोणकोणत्या कौन चवी असतात आंबट म्हणजे सार खारट म्हणजे सॉल्टी कडू म्हणजे बिटर गोड म्हणजे स्वीट सर्वात लहानला म्हणतात स्मॉलेस्ट का कारण लहान म्हणजे स्मॉल आणि सर्वात मोठ्याला म्हणतात बिगेस्ट का कारण मोठा म्हणजे बिग बंच म्हणजे गुच्छ फळांचा रस फ्रूट ज्यूस फळांची साल स्किन फळांच्या सालीला सोळण्याला आपण म्हणतो पीलिंग सीड्स म्हणजे बिया एक म्हणजे सिंगल अनेक म्हणजे मेनी आणि भरपूर खूप सारं म्हणजे सेव्हरल चला मग लेट्स गो बॅक टू दी पॅसेज अँड सी आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं देता येतात का मी एक वाक्य बोलणार आहे तुम्हाला सांगायचंय की ते वाक्य खरं आहे म्हणजे ट्रू का खोटा आहे फॉल्स टी आर यू ई ट्रू म्हणजे खरं एफ एल एसी फॉल्स म्हणजे खोट फळांचं मार्केट माझ्या घरापेक्षा खूप लांब आहे इज दिस सेंटेन्स ट्रू और फॉल्स फळांचं फळांचा बाजार माझ्या घरापासून खूप लांब आहे हे वाक्य ट्रू आहे की फॉल्स द आन्सर इज फॉल्स द फ्रूट मार्केट इज नियर माय हाऊस फळांचा बाजार माझ्या घराच्या जवळ आहे मी दुखी का झालो या वाक्याचं उत्तर इंग्लिश मध्ये द्यायचंय मी दुखी का झालो दर इज मी दुखी झालो आय गॉट व्हेरी सॅड बिकॉज आय हॅड फेल्ड इन द टेस्ट मी दुखी झालो कारण आय हॅड फेल्ड इन द टेस्ट नेक्स्ट क्वेश्चन What did my father promise me? What did my father promise me? My father promised me that he would give me a chocolate if I got all the names correct. My father promised that he would give me a chocolate if I got all the names correct. Me. कुटला रस प्याय मी कु रस द आंसर इज आई हैड शुगर केन जूस उसाचा रस आई हैड शुगर केन जूस उसाचा रस नेक्स्ट क्वेश्चन हाउ मच टाइम डिड वी टेक टू कंप्लीट आर शॉपिंग हाउ मच टाइम डिड वी टेक टू कंप्लीट आर शॉपिंग आम्हाला खरेदी करायला किती वेळ लागला द आन्सर इज एस टू आवर्स दोन तास टू कम्प्लीट आर शॉपिंग टू कम्प्लीट आर शॉपिंग पुन्हा एकदा मी एक वाक्य बोलणार आहे ते ट्रू आहे का फॉल्स आहे ते सांगायचं मी फक्त एका फळाचं नाव विसरलो मी फक्त एका फळाचं नाव विसरलो आन्सर इज ट्रू कारण पॅसेजमध्ये लिहिलं आहे आय फॉरगॉट द नेम ऑफ वन फ्रूट आय फॉरगॉट द नेम ऑफ वन फ्रूट आणि लास्ट प्रश्न बाजारात गेल्यावर आम्ही कोणत्या दुकानात गेलो बाजारात गेल्यावर आम्ही कोणत्या दुकानात गेलो उत्तर आहे वी वेंट टू द बिगेस्ट शॉप आम्ही सर्वात मोठ्या दुकानात गेलो सो डिअर फ्रेंड्स हा होता आजचा टॉपिक फ्रूट्स आय होप तुम्हाला काही नवीन फळांची इंग्लिश नावं समजली असतील आणि तुम्ही ही फळं जेव्हा बघाल तेव्हा त्याला इंग्लिश नावाने हाक मारून तुम्ही शिकलेल्या शब्दांचा सराव कराल अशी अपेक्षा करतो आवडलं असेल तर पुन्हा बघा खूप आवडलं असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा